अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाचे उद्घाटन पालकमंत्री ॲडव्होकेट AkashFundkar यांच्या हस्ते पार पडले. गरीब व गरजू रुग्णांना आता जिल्ह्यातूनच आर्थिक मदत मिळणार असून कागदाविना प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे. अकोल्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नूतन इमारतीत मुख्यमंत्री सहाय्यता कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून त्याचा शुभारंभ राज्याचे कामगार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट AkashFundkar यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमाला आमदार रणधीर सावरकर, जिल्हाधिकारी अजित कुमार, पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, महावीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री सहाय्यता निधीची सेवा यापूर्वी फक्त मंत्रालयात उपलब्ध होती. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेनुसार ही सेवा राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय आला. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या सूचनेनुसार ही सेवा राज्यातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय झाला. या कक्षाच्या माध्यमातून गरजू व आर्थिकदृष्ट्या कमकुवत रुग्णांना महागड्या वैद्यकीय उपचारांसाठी जिल्ह्याच्या पातळीवरच मदत मिळू शकणार आहे. यामुळे वेळ आणि खर्च वाचणार असून रुग्णांसाठी ही मोठी दिलासादायक सुविधा ठरणार आहे. प्रक्रिया पूर्णपणे पेपरलेस होणार असून मंत्रालयात प्रत्यक्ष येण्याची गरज भासणार नाही. यासाठी लवकरच स्वतंत्र ऑनलाईन प्रणाली सुरू करण्यात येणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. या उपक्रमांमुळे गरजूंच्या आयुष्यात नवा आशेचा किरण निर्माण होईल, असा विश्वास पालकमंत्री AkashFundkar यांनी व्यक्त केला.